नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वाध्याय बारा पॉईंट दोन प्रश्न नंबर एक, एकोणनव्वद गुणिले पंधरा अधिक अकरा गुणिले पंधरा ही पदावली सोडवल्यावर मिळणारे उत्तर पुढीलपैकी कोणते आहे? मिळणारं उत्तर आपल्याला या चार पर्यायांमध्ये शोधायचं आहे. ही पदावली आपल्याला सोडवायची आहे. पदावली सोडवण्याचा क्रम आहे कंचे भागुबेब, म्हणजे सुरुवातीला कंस सोडवायचा, यानंतर गुणाकार आणि भागाकार यामध्ये जी क्रिया प्रथम आहे ती प्रथम सोडवायची. गुणाकार अगोदर असेल तर गुणाकार अगोदर सोडवा, भागाकार अगोदर असेल तर भागाकार अगोदर सोडवा. यानंतर बेरीज आणि वजाबाकीमध्ये जी क्रिया अगोदर आहे ती अगोदर सोडवा, म्हणजे वजाबाकी अगोदर असेल तर वजाबाकी सोडवा, बेरीज अगोदर असेल तर बेरीज सोडवा. मग आता या पदावलीमध्ये गुणाकार, बेरीज आणि गुणाकार अशा दोन क्रिया दिलेल्या आहेत, म्हणजे आपण या ठिकाणी सुरुवातीला गुणाकार करणार. बघा, एकोणनव्वद गुणिले पंधरा आणि अकरा गुणिले पंधरा या दोघांचा गुणाकार करायचा आणि दोघांचं जे उत्तर असेल त्यांची बेरीज करायची, म्हणजे आपल्याला मिळेल या पदावलीचं उत्तर. मग आता गुणाकार आपण बाजूला करूया. एकोणनव्वद गुणिले पंधरा, पाच नव्वद पंचेचाळीस, हातचे आले चार, पाचे आठे चाळीस आणि चार चौवेचाळीस, त्यानंतर दशकाचा शून्य, एक नऊ नऊ आणि एक आठ आठ होणार बेरीज, पाचाशी पाच, नऊ आणि चार तेरा, हातचा आला एक, आठ आणि चार बारा आणि एक तेरा, उत्तर आलं तेराशे पस्तीस. त्यानंतर आणखी एक गुणाकार करायचा आहे आपल्याला. या ठिकाणी मी तेराशे पस्तीस लिहितो, एक हजार तीनशे पस्तीस अधिक अकरा गुणिले पंधरा, मग अकरा गुणिले पंधरा, पंधरा एक पंधरा, हातचा आला एक, पुन्हा पंधरा एक पंधरा आणि एक सोळा, म्हणजे उत्तर आलं एकशे पासष्ट, एकशे पासष्ट. आता दोघांची करायची आपल्याला बेरीज, तेराशे पस्तीस अधिक एकशे पासष्ट, बघा पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, सहा सात आठ नऊ आणि एक दहा, पुन्हा हातचा आला एक, तीन आणि दोन पाच आणि एक. मित्रांनो आपलं उत्तर आलेलं आहे एक हजार पाचशे. या पदावलीचं उत्तर आपल्याला मिळालं एक हजार पाचशे, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर दोन सोडवा. सत्तावीस भागिले तीन अधिक सहा गुणिले पाच बरोबर किती? मित्रांनो ही पदावली आपल्याला सोडवायची आहे. पदावली सोडवण्याचा क्रम आहे कंचे भाग उभेव. आपल्याला दिलेल्या पदावलीमध्ये भागाकार, बेरीज आणि गुणाकार या तीन क्रिया अगोदर दिलेल्या आहेत. आपण गुणाकार आणि भागाकार यामध्ये जी क्रिया प्रथम आहे ती प्रथम सोडवणार, म्हणजे सत्तावीस भागिले तीन अगोदर सोडवणार, राहिलेल्या क्रिया आपण स्टेप बाय स्टेप सोडवणार. आता तीन नव्व सत्तावीस म्हणजे भागाकार आला. बघा जिथं अंडरलाईन आहे त्याचं उत्तर आलं नऊ, तीन नव्व सत्तावीस, त्यानंतर अधिक सहा. आता पुढची क्रिया लिहून घ्या. हे बघा अधिक सहा गुणिले पाच लिहून घ्या, अधिक सहा त्यानंतर गुणिले पाच. आता बेरीज आणि गुणाकार, आता दोन क्रिया राहिल्यात, मग अगोदर करणार आपण गुणाकार. मग ही अगोदरची क्रिया लिहून घ्या, नऊ अधिक आता सहा पंचे तीस. आता शेवटी एकच क्रिया राहिलेली आहे, तीस अधिक नऊ किंवा नऊ अधिक तीस, आपलं उत्तर येणार एकोणचाळीस. म्हणजे दुसऱ्या पदावलीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकोणचाळीस. उदाहरण नंबर तीन, सात गुणिले पाच वजा दोन गुणिले तीन अधिक चार बरोबर किती? ही पदावली आपण सोडवणार आहोत. मित्रांनो, पदावलीमध्ये आपल्याला गुणाकार, वजाबाकी, गुणाकार आणि बेरीज या तीन क्रिया दिलेल्या आहेत, म्हणजे गुणाकार, वजाबाकी आणि बेरीज. मग आपण सुरुवातीला गुणाकार करणार. मित्रांनो, एक एक स्टेप आपण सोडवणार. साता पाचा पस्तीस, बघा जिथं अंडरलाईन केली त्याचं उत्तर आलं पस्तीस, बाकी पुढचं सगळं लिहून घ्या. वजा दोन गुणिले तीन अधिक चार. आता पुन्हा या दिलेल्या खालीच्या स्टेपमध्ये काय दिसतंय आपल्याला, तर वजाबाकी, गुणाकार आणि बेरीज. मग सुरुवातीला आपण करणार गुणाकार. मग गुणाकार सोडून राहिलेला अगोदर लिहून घ्या, पुढे काय असेल तर पस्तीस वजा इथपर्यंत लिहून घेतलं. आता दोन गुणिले तीन यांचा गुणाकार करायचा, बेत्रिक सहा अधिक चार, पुढचं अधिक चार पण आता लिहून घेतलं. आता आहे वजाबाकी, मग ही पहिली वजाबाकी करूया, म्हणजे वजाबाकी आणि बेरीज यामध्ये जी क्रिया अगोदर आहे ती अगोदर सोडवायची, म्हणजे अगोदर वजाबाकी आहे तर वजाबाकी करूया. मग पस्तीस मधून सहा गेले, खाली उरले एकोणतीस आणि एकोणतीस अधिक चार, आता फक्त एकच क्रिया राहिलेली आहे बेरजेची. मग एकोणतीस अधिक चार उत्तर आलं तेहतीस, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तेहतीस. नंबर चार, अठरा गुणिले चार वजा सहा चौकट सत्तर गुणिले दोन भागिले दोन वजा चार, चौकोनाच्या जागी कोणते चिन्ह येईल? मित्रांनो, या चौकोनाच्या जागी कोणतं चिन्ह येणार आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. मग या ठिकाणी चार पर्याय आहेत, यातील कोणतं चिन्ह आहे ते असेल आपलं उत्तर. चौकटीच्या डावीकडे गुणाकार आणि वजाबाकी आहे, मग आपण सुरुवातीला गुणाकार करूया. अठरा चौक बहात्तर, अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर वजा सहा. यानंतर पुन्हा आहे चौकट. आता चौकटीच्या उजवीकडे सुरुवातीला आपण गुणाकार करूया. सत्तर दोने एकशे चाळीस भागिले दोन वजा चार. आता या ठिकाणी फक्त वजाबाकी आहे, सत्तर बहात्तर, बहात्तर मधून जर सहा गेले तर या ठिकाणी खाली राहणार, अ, सहासष्ट. त्यानंतर आहे पुन्हा चौकट. आता आपण एकशे चाळीस भागिले दोन यांचा जर भागाकार केला, म्हणजे आता भागाकार आणि वजाबाकी यामध्ये अगोदर भागाकार करणार, आपलं उत्तर येणार सत्तर.
आणि वजा चार. तर मित्रांनो हे सहासष्ट आहे असेच लिहून घेतो, त्यानंतर पुन्हा चौकट लिहितो. मग आता सत्तरमधून जर चार गेले तर खाली सहासष्ट शिल्लक राहणार, म्हणजे चौकटीच्या उजवीकडे सहासष्ट उत्तर आलं आणि डावीकडे सुद्धा सहासष्ट उत्तर आलेलं आहे. म्हणजे मित्रांनो ही समानता आहे, म्हणजे चौथ्या प्रश्नामध्ये चौकटीच्या जागी बरोबर हे चिन्ह येणार आहे. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर पाच, पुढीलपैकी कोणता पर्याय अचूक आहे ते लिहा. मित्रांनो अचूक, चूक म्हणजे चूक, अचूक म्हणजे बरोबर, अचूक म्हणजे बरोबर. आता एकूण चार पर्याय आहेत, चार पर्यायांमध्ये चार पदावल्या दिलेल्या आहेत, त्यातला बरोबर म्हणजे बरोबर पदावली कोणती आहे ती आपल्याला ओळखायची आहे. बघा पदावली नंबर एक आपण सुरुवातीला सोडवणार आहोत. आता पदावली आहे कंसामध्ये वीस अधिक पाच, कंस पूर्ण आहे भागिले पाच बरोबर वीस भागिले पाच आणि अधिक पाच आहे, म्हणजे थोडक्यात या ठिकाणी आपल्याला हे समानतेचं चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे थोडक्यात ही समानता आहे. बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जे उत्तर असेल ते उत्तर डावीकडे यायला पाहिजे बरोबर. या ठिकाणी बघूया ही समानता बरोबर आहे का. मग आता सुरुवातीला आपण कंस सोडवणार, वीस अधिक पाच झाले पंचवीस भागिले पाच, त्यानंतर बरोबर. आता हा भागाकार आपण अगोदर करून घेऊ शकतो, भागाकार आणि बेरीज. तर अगोदर भागाकार करूया, वीस भागिले पाच केलं तर पाच चौक वीस, उत्तर आलं चार अधिक पाच. मग आता पंचवीस भागिले पाच जर आपण केलं तर उत्तर येणार पाचा पाचा पंचवीस, भागाकार आला पाच बरोबर चार अधिक पाच नऊ. म्हणजे मित्रांनो बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नऊ आणि डावीकडे पाच, म्हणजे ही समानता चुकीची आहे. पर्याय क्रमांक एक चूक आहे. पर्याय क्रमांक दोन बघा, सात गुणिले आठ अधिक पाच बरोबर पाच अधिक आठ गुणिले सात. आता ही सुद्धा समानता आहे, बरोबर चिन्हाच्या उजवीकडची क्रिया करूया आणि डावीकडची क्रिया करूया, बघूया दोघांचं उत्तर सारखं येतं का. सुरुवातीला गुणाकार, साती आठी छप्पन्न अधिक पाच बरोबर. आता हे पाच अधिक लिहून घेणार कारण की आपल्याला अगोदर गुणाकार करायचा आहे. आठी साती छप्पन्न, मग आता बेरीज होणार छप्पन्न अधिक पाच झाले एकसष्ट बरोबर पाच अधिक छप्पन्न एकसष्ट. मित्रांनो ही पदावली बरोबर आलेली आहे, ही समानता बरोबर आहे. बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जेवढं उत्तर आलं तेवढंच उत्तर डावीकडे आलं. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन ही पदावली अचूक आहे, बरोबर आहे. प्रश्न नंबर सहा, पुढीलपैकी कोणती संख्या कंसामध्ये तेरा गुणिले पाच अधिक सत्तावीस भागिले नऊ वजा दोन कंस पूर्ण भागिले अकरा या पदावली बरोबर आहे. पुढीलपैकी कोणती संख्या म्हणजे चार पर्यायांमध्ये दिलेली कोणती संख्या ही पदावलीच्या बरोबर आहे. म्हणजे पदावलीचं जे उत्तर येईल ते उत्तर चार पर्यायातून कोणतं असेल तर त्यासाठी आपल्याला पदावली सोडवायची आहे. मित्रांनो, आपल्याला कंस दिलेला आहे. सुरुवातीला ही कंसातली क्रिया अगोदर सोडवणार, अगोदर पूर्ण कंसातली क्रिया सोडवणार आणि नंतर त्याचं जे काय असेल ते त्याचा भागाकार या ठिकाणी पुढच्या संख्येसोबत करणार आहोत. मग आता सुरुवातीला कंस जर सोडवायचा म्हटलं तर या ठिकाणी कंसामध्ये सुद्धा अगोदर होणार गुणाकार. तेरा पंचे पासष्ट, पासष्ट अधिक सत्तावीस भागिले नऊ वजा दोन. मग आता पुन्हा बेरीज, भागाकार आणि वजाबाकी, अगोदर होणार भागाकार. पासष्ट अधिक लिहून घेणार आणि सत्तावीस भागिले नऊ यांचा भागाकार, नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे भागाकार आला तीन आणि वजा दोन. पुढची क्रिया खाली लिहून घेतली. आता होणार पुन्हा बेरीज, पासष्ट आणि तीन अडुसष्ट आणि अडुसष्ट मधून दोन वजा करायचे, म्हणजे अडुसष्ट मधून दोन गेले, खाली राहिले सहासष्ट आणि पुढची कंस या ठिकाणी कंस सोडवल्यानंतर उत्तर आलं सहासष्ट, त्यामध्ये भागिले अकरा. आता हा भागाकार करायचा, अकरा सख सहासष्ट म्हणजे भागाकार आला सहा, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सहा. प्रश्न नंबर सात, कंसामध्ये एकशे पंधरा वजा एकशे पंधरा कंस पूर्ण भागिले दहा गुणिले पाच बरोबर किती? मित्रांनो, ही पदावली सोडवायची आहे. पदावलीच्या नियमानुसार म्हणजे कंचे भागुबेव या क्रमाने आपण पदावली सोडवणार. सुरुवातीला आपल्याला कंस सोडवायचा आहे. एकशे पंधरा वजा एकशे पंधरा उत्तर आलं शून्य. त्यानंतर पुढची क्रिया भागिले दहा गुणिले पाच. आता भागाकार आणि गुणाकार अशा दोन क्रिया राहिलेल्या आहेत. तर यामध्ये जी क्रिया अगोदर आहे, भागाकार आणि गुणाकारामध्ये जी क्रिया अगोदर ती अगोदर सोडवायची, म्हणजे शून्य भागिले आपण दहा करणार. मित्रांनो, शून्याने जर या ठिकाणी दहाला भागलं तर उत्तर आपलं शून्य येणार आणि पुढे आहे गुणिले पाच. आता ही शेवटची क्रिया शून्य गुणिले पाच. मित्रांनो, शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं काय किंवा कोणत्याही संख्येने शून्याला गुणलं उत्तर शून्य येतं. या पदावलीचं उत्तर आलेलं आहे शून्य, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शून्य. प्रश्न नंबर आठ, शुक्रवारी एक हजार एकशे पन्नास लोक सर्कस बघायला गेले. शनिवारी शुक्रवारच्या तिप्पट लोक सर्कस बघायला गेले. तर या दोन दिवसात एकूण किती लोक सर्कस बघायला गेले? या उदाहरणाचे उत्तर दर्शवणारी पुढीलपैकी योग्य पदावली कोणती? मित्रांनो, शुक्रवारी एक हजार एकशे पन्नास लोक सर्कस बघायला गेले आणि शनिवारी किती गेले? तर शुक्रवारच्या तिप्पट, म्हणजे शुक्रवारी जेवढे गेले त्याच्या तिप्पट, म्हणजे अकराशे पन्नास गुणिले तीन किंवा तीन गुणिले अकराशे पन्नास एवढे लोक शनिवारी गेले. आणि मग आपल्याला काय करायचंय, एकूण या दोन दिवसात शुक्रवार आणि शनिवार या दोन दिवसात एकूण किती लोक सर्कस बघायला गेले?
हे दर्शवणारी पदावली आपल्याला चार पर्यायातून शोधायची आहे. मित्रांनो, शुक्रवारी गेले अकराशे पन्नास आणि त्यानंतर शनिवारी तीन गुणिले अकराशे पन्नास म्हणजे तिप्पट, शुक्रवारच्या तिप्पट, दोघांची करायची बेरीज. म्हणजे या प्रकारची पदावली आपल्याला कुठे दिसते का? तर मित्रांनो, आपण जर पर्याय क्रमांक एक बघितला, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास आणि अकराशे पन्नास एवढे लोक सर्कस बघायला गेले का? तर नाही. पहिल्या दिवशी अकराशे पन्नास गेले आणि शनिवारी त्याच्या तिप्पट गेलेले आहेत. म्हणजे हे अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास जर आपण मिळवले तर थोडक्यात हे फक्त शनिवारी एवढे लोक फक्त शनिवारीच गेलेले आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक आहे चुकीचा. पर्याय क्रमांक दोन जर बघितला आपण, अकराशे पन्नास अधिक तीन गुणिले अकराशे पन्नास, मित्रांनो आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बघा, शुक्रवारी गेले अकराशे पन्नास प्लस शनिवारी गेले तीन गुणिले अकराशे पन्नास म्हणजे हे तिप्पट, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, पर्याय क्रमांक दोन ही पदावली आपल्याला या उदाहरणासंदर्भात आहे असं लक्षात येतं, म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर नऊ, चंदूने एका तासाला क्ष अक्षरे याप्रमाणे पाच तास व अलीने एका तासाला म अक्षरे याप्रमाणे सहा तास टंकलेखन केले. दोघांनी मिळून किती अक्षरांचे टंकलेखन केले? बघा, चंदू चंदूनं काय केलं, एका तासाला क्ष अक्षरे, बघा एक तास म्हणजे क्ष अक्षरे, असं त्याने किती तास काम केले तर किती तास, तर पाच तास एवढं टंकलेखन केलेलं आहे. क्ष गुणिले पाच म्हणजे एका तासाला क्ष असेल तर पाच तासाला किती? आता क्ष म्हणजे थोडक्यात काहीतरी शब्द असेल, क्ष म्हणजे असं आपण गृहीत धरूयात किती अक्षरं, तर क्ष म्हणजे दहा अक्षरं, वीस अक्षरं, म्हणजे थोडक्यात या ठिकाणी क्ष आणि पाच तास यांचा होणार गुणाकार, म्हणजे पाच तासामध्ये किती अक्षरं त्याने टंकलेखन केलं ते आपल्याला मिळेल. व अलीने एका तासाला म अक्षरे, आता अलीनं काय केलं, म एवढे अक्षरे एका तासाला याप्रमाणे त्याने सहा तास टंकलेखन केलं, गुणिले सहा, म्हणजे दोघांनी मिळून किती टंकलेखन केलं तर आपल्याला दोघांची काय करावी लागणार आहे, बेरीज करावी लागणार आहे. क्ष अक्षरे म्हणजे असं आपण गृहीत धरलं दहा, म अक्षरे असं आपण गृहीत धरलं नऊ, म्हणजे थोडक्यात यांचा गुणाकार होणार. म्हणजे एका तासाला जर दहा अक्षरं तर पाच तासाला किती, म्हणजे थोडक्यात यांचा आपल्याला गुणाकार करावा लागणार आहे. पुन्हा म अक्षर म्हणजे नऊ अक्षरं, म्हणजे सहा तास जर टायपिंग केलं एका तासाला नऊ तर सहा तासाला किती, म्हणजे थोडक्यात आपल्याला या ठिकाणी यांचा गुणाकार करावा लागणार आहे. म्हणजे क्ष गुणिले पाच अधिक म गुणिले सहा, तर दोघांनी मिळून किती अक्षरांचे टंकलेखन केलं? तर मित्रांनो पर्यायामध्ये जर बघितलं तर पर्याय क्रमांक चार आपण या ठिकाणी बघू शकतो. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे पाच क्ष. बघा पाच आणि क्ष. आता पाच क्ष म्हणजे काय तर थोडक्यात या ठिकाणी दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं बघा, जे आपल्याला दिसत नाही, दोघांच्या मध्ये आहे गुणाकार. म्हणजे पाच क्ष अधिक सहा म, म्हणजे सहा म यांच्यामध्ये सुद्धा गुणाकार आहे, जो गुणाकार आपल्याला या ठिकाणी दिसत नाही पण या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह आहे. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. मित्रांनो पर्याय क्रमांक एक उत्तर का नाहीये तर या ठिकाणी मध्ये त्यांच्या पाच क्ष आणि सहा म यांच्यामध्ये गुणाकार आहे. आपल्याला दोघांचा दोघांनी मिळून किती टंकलेखन केले त्यांची बेरीज हवी आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. पर्याय क्रमांक एक मध्ये मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून चुकीचा. पर्याय क्रमांक दोन मध्ये मित्रांनो वजाबाकी दिलेली आहे, दोघांच्या मध्ये वजाबाकीचं चिन्ह आहे. चंदू आणि अली या दोघांनी मिळून किती टंकलेखन केलं त्यासाठी आपल्याला बेरीज करावी लागेल. पर्याय क्रमांक दोन मध्ये वजाबाकीचं चिन्ह आहे म्हणून पर्याय क्रमांक दोन चुकीचा. पर्याय क्रमांक तीन मध्ये मित्रांनो पुन्हा गुणाकाराचं चिन्ह आहे. चंदू आणि अली यांनी किती अक्षरांचं टंकलेखन केलं, दोघांची बेरीज करायची असेल तर आपल्याला मध्ये बेरजेचं चिन्ह घ्यावं लागेल, म्हणून पर्याय क्रमांक तीन सुद्धा चुकीचा आहे. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाच क्ष अधिक सहा म, पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर दहा, कंसामध्ये आठ गुणिले दोन वजा सहा कंस पूर्ण भागिले पुन्हा कंसामध्ये तीन अधिक चौदा भागिले सात या पदावलीची किंमत किती? मित्रांनो ही पदावली सोडवायची आहे. दोन ठिकाणी आपल्याला कंस आहे. मित्रांनो आपण अगोदर कंस सोडवत असतो, अगोदर आपण कंस सोडवणार, त्या कंसामध्ये सुद्धा आपल्याला अगोदर गुणाकार आणि त्यानंतर वजाबाकीची क्रिया दिलेली आहे. तर सुरुवातीला आपण गुणाकार करूया. दुसऱ्या कंसामध्ये आपल्याला बेरीज आणि भागाकार दिलाय, मग आपण सुरुवातीला भागाकार करूया. आठ गुणिले दोन, आठ दुने सोळा वजा सहा. त्यानंतर आता या ठिकाणी भागाकाराचं चिन्ह लिहून घेतलं तरी पण चालेल. मग पुन्हा तीन अधिक आता चौदा भागिले सात केलं तर उत्तर येणार आहे सात दुने चौदा, उत्तर आलं दोन. आता पुन्हा सोळातनं सहा गेले, खाली राहिले दहा भागिले दोन, तीन अधिक दोन झाले पाच. आता सर्वात शेवटी आपल्याला हे भागाकार म्हणजे या भागाकाराचा या ठिकाणी क्रिया करायची आहे, कारण की दोन कंस सोडून झालेले आहे. पहिल्या कंसाचं उत्तर आलं दहा, दुसऱ्या कंसाचं उत्तर आलं पाच. दहा भागिले पाच उत्तर आलं पाच दुने दहा, भागाकार आला दोन. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दोन. प्रश्न नंबर अकरा, तेहतीस भागिले अकरा अधिक अठ्ठावीस चौकट तेहतीस अधिक दोन गुणिले एक या उदाहरणातील चौकटीत पुढीलपैकी कोणते चिन्ह येईल? या चौकटीमध्ये कोणतं चिन्ह येणार आहे? बघा चौकटीच्या उजवीकडे एक क्रिया आहे आणि डावीकडे एक क्रिया आहे, म्हणजे चौकटीच्या उजवीकडची क्रिया करा, जे उत्तर येईल ते, त्यानंतर चौकटीच्या डावीकडची क्रिया करा, जे उत्तर येईल ते, त्यावरनं चौकटीत कोणती चिन्ह येणार आहे ते ठरणार आहे. मग अगोदर आपण एक एक क्रिया करून घेऊया. तर चौकटीच्या डावीकडे जर आपण सोडवायला गेलो तर भागाकार आणि बेरीज, तर अगोदर भागाकार करून घेऊया. तेहतीस भागिले अकरा केलं तर उत्तर येईल अकरा त्रिक तेहतीस अधिक अठ्ठावीस. त्यानंतर आहे चौकट. तर आता या ठिकाणी बेरीज आणि गुणाकार आहे, तर सुरुवातीला गुणाकार करून घेऊया. मग तेहतीस अधिक बे एक बे म्हणजे तेहतीस आणि अधिक दोन. तर आता फक्त बेरीज बेरीज राहिलेली आहे. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस आणि पुढे आहे चौकट तेहतीस आणि दोन पस्तीस. मित्रांनो चौकटीच्या उजवीकडे पस्तीस आहे आणि डावीकडे एकतीस आहे, म्हणजे मोठी संख्या आहे पस्तीस, पस्तीसकडे मोठं तोंड, लहान संख्या आहे एकतीस, एकतीसकडे आपोआप लहान तोंड झालेलं आहे. म्हणजे आता या ठिकाणी जर बघितलं तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेलं चिन्ह चौकटीच्या जागी येतं, म्हणजे अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर बारा, ए अधिक कंसात बी गुणिले सी भागिले एक कंस पूर्ण या पदावलीची एक ए बरोबर एक, बी बरोबर पाच, सी बरोबर अकरा असल्यास किंमत किती असेल? मित्रांनो ही पदावली आहे, पदावलीमध्ये आपल्याला ए बी सीच्या किमती भरायच्या आहेत आणि त्यानंतर आपण पदावली सोडवणार आहोत. ए म्हणजे एक आहे, मग आता एच्या जागेवर आपण एक घेणार, एक अधिक कंसात आहे बी, बी म्हणजे पाच गुणिले सी, सी म्हणजे आहे अकरा, त्यानंतर भागिले ए, भागिले ए म्हणजे आहे एक. मित्रांनो ही पदावली सोडवणार आहोत. सुरुवातीला आपल्याला कंस सोडवायचा आहे, कंसाच्या बाहेरची क्रिया लिहून घ्या. मग आता कंसामध्ये सुद्धा अगोदर गुणाकार आहे, मग अगोदर गुणाकार आहे तर अगोदर गुणाकार सोडवणार. पाच गुणिले अकरा, अकरा पाचशे पंचावन्न, त्यानंतर येणार भागिले सॉरी एक भागिले एक. मग आता अगोदर भागाकार सोडवायचा एक अधिक, कारण की आपल्याला कंस पूर्ण अगोदर सोडवून घ्यायचा. पंचावन्न भागिले जर एक केलं तर मित्रांनो उत्तर येणार आहे पंचावन्न. आणि सगळ्यात शेवटी फक्त आता बेरीज राहिलेली आहे, कारण की कंस सोडवल्यानंतर उत्तर आलं पंचावन्न आणि एक अधिक पंचावन्न म्हणजे उत्तर येणार छप्पन्न. म्हणजे बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन छप्पन्न. प्रश्न नंबर तेरा, पुढील पदावलीत चौकटीत क्रमाने कोणती चिन्हे योग्य येतील? बघा पदावली आहे एकशे तीन चौकट एक्क्याण्णव चौकट दोन चौकट आठ बरोबर दोनशे सत्याहत्तर. आता या चौकटीच्या जागेवर आपल्याला पर्याय क्रमांक एक, दोन, तीन आणि चार यामधील चिन्हे क्रमाक्रमाने घ्यावे लागतील. म्हणजे पर्याय क्रमांक एक मधले चिन्हे अगोदर घ्या, पदावली सोडून बघा, त्यानंतर दोन मधले घ्या, त्यानंतर तीन आणि चार. बघा कोणत्या पर्यायातील चिन्हे ठेवल्यानंतर आपलं उत्तर दोनशे सत्याहत्तर येतं. तर मित्रांनो या व्यवसायातला हा शेवटचा प्रश्न आहे, व्यवसाय नंबर बारा पॉईंट दोन, शेवटचा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात.
मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.